आदेश संख्या पदनिर्मितीचं आहे ते, तेच राजपत्र काढायचं.
बरं, मला एक सांगा की तुम्ही असं म्हणाले होते की तो डेटा वाढवलेला आहे. हां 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 हां
हे त्यांनी दिलेले इथं प्रमाणपत्र याच्याबाबतचं.
हां हां ओके
पण मी डेटा मागितला माणसाच्या नावासहित.
ओके तो कसा?
हा, ते मग आता ते एका पानावर एक का नाव बसाना, एका पानावरती शंभर दोनशे नाव बसू शकतात ह्या एका पानावरती. असा द्या डाटा, मग ते हजार पाचशे पानावर बसत असला तर ह्या सदोतीस लाख ज्या नोंदी दिल्यात आपण, कोणी प्रमाणपत्र दिलेत, हे सगळे पाहिजेत नाव असं, म्हणजे आम्हाला सोयरे लक्षात आले पाहिजे ना कोण आहे म्हणून, सोयरा कोणाला मिळाले त्याच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. मग आता सगळे सोयऱ्याचा संध्याकाळी काही निरोप आला तुमच्या भाषणानंतर?
हा, ते तिथंच म्हणले, त्यांचे प्रतिनिधी तिथं होते ना व्यासपीठावर, ते म्हणले लगेच पंधरा मिनिटात यायलेत.
हां हां हां
ला लागत असतो वेळ पंधरा मिनिटं जरी म्हणलं तरी, त्यापेक्षा आजचा दिवस ह्यो इथून पुढं राहिलेला आणि रात्र देऊन टाकू.
हम्म,
आपल्याला कुठं आडमुठपणाची भूमिका घेऊन कोणाला विटेस धरायचं आहे, समाजाचं कल्याण झालं पाहिजे एवढं एवढं. आंतरवालीच्या केसेस संदर्भात सुद्धा त्यांनी चालू केलं. केसेस संदर्भात बी विषय झालेला आहे, मराठवाड्याच्या गॅजेटविषयी सुद्धा विषय झालेला आहे.
आणि हां हां
आणि ज्या मा मराठा समाजाला आरक्षण सुप्रीम कोर्टातलं मिळेपर्यंत हा क्युरिटी पिटिशनच्या बाबतचा, तर मोफत शिक्षण करा त्यांना म्हणून सांगितलं आपण.
क्युरेटिव्हचा पण मुद्दा होता.
तर त्यांनी इथं असं केलं की
हम्म,
मुलींना, राज्यातील मुलींना के जी टू पी जीपर्यंत शिक्षण मोफत देण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे, म्हणजे करणार आहेत ते लगेच त्याचा अध्यादेश, असं त्यांचं म्हणणं होतं. तर आमचं म्हणणं आहे सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना ते मोफत करा आरक्षण मिळेपर्यंत.
हम्म. फक्त मुलींनाच नाही.
अरे सगळेच करा ना, आम्हाला एक तर आरक्षण बी नाही.
बर, आणि हे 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 दुसरं शिंदे समिती.
ती मुदत वाढली तिची, मुदत वाढायची आपण सांगितलं होतं, त्यांनी ती वाढवली.
बर, हां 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 ओके.
म्हणजे अशा असं स्वरूपाचं ते होतं.